लय झंझट आहे रे. तुला माहिती आहे का, केस गेली ना एकदा की गेली,
हा गेली. हो, येत नाही.
काही असू दे.
काय नाही, तर पोरगी द्यायचं नाही कोणी अंकलला कोणी.
हा ना भेंडी, काय काय लागण्याचं काही नाही.
केस केस. तुझं काय चाललंय लग्नाचं वगैरे?
माझं तर पहिलं घर बांधायचं चाललंय गावाकडं.
हा हा
मला वेळ नाही भेटत रे. माझं कसं माहिती आहे काय, प्रत्येक गोष्टीत मागं लक्षण लागलेत.
हा हा.
आपण म्हणतो
हम्म.
काही नाही. आता तू विचार कर, आपण किती वर्ष काम केलंय, बरोबर?
हो.
आणि अजून आपल्याकडे सेविंग आहे का काय?
काहीच नाही घंटा.
नाही.
अरे मला तेच कळत नाही. आता मी 5 महिने झाले घरी आहे. चला काम करताना पण सेव्हिंग नव्हती, घरी आहे तेव्हा पण नाही. म्हणजे काय फायदा काय आपल्या असं वाटतं ना कधी कधी.
हा मग तेच ना. आता आपण एवढ्या वर्ष आपण जॉब केला, बरोबर? जॉब करून आपल्याकडे शेवटी काय आहे?
अरे ज्यांना 1 लाख पेमेंट आहे त्यांची पण सेव्हिंग नाही होत, माहिती का?
हा ना. जाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं, कथा शबरी के जैसे खुल गई है तेरी रूहों में.
आता आपण शिवापूर टोल नाक्याच्या अलीकडून मर्याय घाटाकडे वळलोय आणि घाट संपल्यानंतर लगेच तुम्हाला चतुर्मुख मंदिराकडे जायला एक रस्ता दिसेल डाव्या. थोडं पुढं आल्यानंतर एक छोटासा डोंगर दिसतोय. चला तर मग वरती चढून ट्रेकिंग करून आपण एकदा आजूबाजूचा व्ह्यू बघू. हे समोर जे दिसतंय ते चतुर्मुख मंदिर आहे. व्ह्यू तर मस्त दिसतो इथून. पावसाळ्यात येण्यासाठी नक्कीच सजेस्ट करेल. दर्शन झाल्यानंतर आपण आता निघतोय आस्करवाडी गावातून सासवड रोडला आणि तिथून पुढे चांबळी गावाच्या मार्गे नारायणपूरला दर्शनासाठी आपण जाणार आहे. पुढच्या समोर जो दिसतोय तो पुरंदर किल्ला आणि थोडं पुढे गेल्यानंतर उजवीकडे एक फाटा दिसेल नारायणपूरला जाण्यासाठी आणि थोडं पुढे गेल्यानंतर तिथं तुम्हाला एक लेफ्ट साईडलाच पुरंदर किल्ल्यावरती जाण्यासाठी एक अजून एक रस्ता दिसेल. चला तर मग दर्शन घेऊया.
आम्ही नारायणपूरकडून निघालो प्रति बालाजीकडे. अतिशय सुंदर रस्ता आहे. पावसाळ्यात सर्व हिरवगार असतं आणि due to some security issues आम्हाला अलाउड नव्हतं केलं मंदिरात शूटिंग करण्यासाठी. दर्शन घेऊन आणि मस्त लाडू घेऊन आम्ही आता निघाले पुढं बनेश्वरकडे. बनेश्वरला जाण्याआधी चेलडी फाट्यावरती एक पुरातन स्तंभ आहे, आपण तिथं पण नक्कीच भेट देऊ. तिथं तुम्हाला मी माहिती पुढची सांगलच. चेलडी फाट्यावरती आल्यानंतर तुम्हाला छत्रपती शिवाजी माध्यमिक विद्यालय दिसेल. त्याच्याच बाजूला एक पुरातन स्तंभ आहे. स्तंभाची अवस्था खूप बिकट झालेली आहे. तुम्हाला थोडीशी माहिती देतो या स्तंभाबद्दल. छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रातील या देशात स्वराज्याचा पाया घातला. त्या घटनेच्या त्रिशत सावंतसरिक उत्सवाच्या प्रसंगी हा स्तंभ भोरचे अधिपती श्रीमंत राजे श्री रघुनाथ पंडित पंत उभारला. शके 1867.
बघितल्यानंतर अवस्था तर खूप बिकटच आहे, पण स्तंभावरती संगमरवरी दगडी पट्ट्यामध्ये चारी दिशेला असणारे ऐतिहासिक वास्तू आणि त्यांची दिशा आणि अंतर कोरलेलं आहे. ते नक्कीच बघण्यासारखं आहे. स्तंभाला भेट दिल्यानंतर आता आम्ही येऊन पोचलो आहे बनेश्वरमध्ये. मंदिर खूप सुंदर आहे. पाण्याचे छोटे आपण म्हणू शकतो कुंड आहेत, कासव, भरपूर गोष्टी आहेत, बघू शकता. आणि त्याच्यानंतर दर्शन झाल्यानंतर मंदिराच्या मागेच तुम्हाला बाग दिसेल. 20 रुपये त्याचा हे आहे एंट्री तिकीट. आणि भरपूर गोष्टी आहेत आतमध्ये. झिप लाईन आहे, लहान मुलं किंवा मोठी माणसांसाठी पण झिप लाईन केलेली आहे. लहान मुलांसाठी गार्डन वगैरे आहे आणि शांतता आहे भरपूर. मागे एक सुंदर धबधबा पण आहे. त्या धबधब्याला तुम्ही पावसाळ्याच्या वेळी नक्कीच भेट द्यावी. आणि धबधबा फक्त लांबून बघावं एवढीच विनंती. आणि आता सगळं फिरून झाल्यानंतर आता येऊन पोचलोय मी जगातली सर्वात अंडर रेटेड मिसळ माझ्यासाठी तरी, राजतोरण मिसळ. आणि आता मस्त मिसळचा आनंद घेऊन आणि माझ्या दोन छोट्या मित्रांना खेळून आजचा व्लॉग मी आज इथंच संपवतोय. चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय शंभूराजे.